आता या सहा गुरूंनंतर आपण वळतोय दत्त महाराजांच्या सातव्या गुरुकडे, तो म्हणजे चंद्र. हो, दत्त महाराजांनी चंद्राला सुद्धा आपलं गुरु मानलेलं आहे. आता चंद्राकडून आपल्याला काय बरं शिकायला मिळतं? आपल्या सगळ्यांना माहितीये की चंद्र पंधरा दिवस कमी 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 होत जातो आणि अमावास्येनंतर परत पंधरा दिवस हळूहळू हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमेला अगदी पूर्ण लख्ख प्रकाश देतो. तर एवढ्या सगळ्या गोष्टींचं परिवर्तन होत आहे, रोज तो बदलतोय, पण तरी सुद्धा चंद्राचा जो आतला प्रकाश आहे ना, तो कुठेही कमी होत नाहीये. महाराजांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही चंद्राकडून ही गोष्ट शिकली पाहिजे की सतत परिवर्तन होत आहे, पण तरी सुद्धा आपल्या अंतःकरणामधला प्रकाश कायम तेजत किंवा उजळत ठेवायला हवा. इतका सुंदर संदेश आपल्याला चंद्राकडून मिळतोय. पण आपण फक्त आपला चांदोबा चंदा मामा त्याला बघून आपण खाऊ खातोय वगैरे ह्याच्या पलीकडे काहीच करत नाही. पण खरंच ही गोष्ट आपल्याला चंद्राकडून शिकणं खूप गरजेचं आहे. बघा ना, आयुष्यामध्ये किती महत्वाची गोष्ट आहे ही, की रोज परिस्थिती बदलतीये, माणसं बदलतायत, त्यांचं आपल्याबद्दलचं म्हणणं, आपलं त्यांच्याबद्दलचं म्हणणं बदलतंय. तसं जरी असलं तरी आपल्या आतला प्रकाश म्हणजे काय? तुमच्या आतला जो आत्मा परमात्मा आहे त्याचं काय म्हणणं आहे, त्याचे काय विचार आहेत, त्याची शीतलता, त्याचे विचार हे बदलता कामा नये. म्हणजे माणूस कसाही बदलला तरी आपण बदललं नाही पाहिजे, आपण त्या परिस्थितीला समजून घेतलं पाहिजे, पण आपलं स्वत्व बदललं नाही पाहिजे. तर ही शिकवण आपल्याला दत्त महाराजांच्या सातव्या गुरुकडून म्हणजे चंद्राकडून मिळते.